जय शिवराय मित्रांनो. तर मित्रांनो, आत्ताच झालेल्या अधिवेशनामध्ये काही महत्त्वपूर्ण निर्णय जे आहेत तर ते सरकारद्वारे घेण्यात आलेले आहेत. त्यामधील काही योजना ज्या आहेत तर त्या योजनांविषयी आपल्या चॅनलवरती माहिती आपण वेळोवेळी देणार आहोत. त्यामधील आता एक अतिशय महत्त्वाची अशी योजना जी आहे तर ती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तर आता ही सुरू करण्यास मान्यता देण्यात आली. याविषयीचा जीआर आपण आपल्यासमोर बघू शकता. तर मित्रांनो, याचबरोबर मागेल त्याला सोलार पंप, त्यानंतर 3 गॅस सिलेंडर फ्री, त्याचबरोबर आवास योजना, अशा बऱ्याच साऱ्या ज्या योजना आहेत, रोजगार योजना, कामगार योजना, या संपूर्ण योजनेविषयी माहिती जी आहे तर ती वेळोवेळी आपल्या चॅनलवरती आपण देणार आहोत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण जे आपले सबस्क्रायबर आहेत तर त्यांना कुठल्याही प्रकारे माहिती जी आहे तर ती अपुरी पडत नाही किंवा त्यांचे जे कमेंट वगैरे आले असतात, जे प्रश्न असतात त्यांचे, त्यांना प्रश्न म्हणून देखील, त्यांच्या प्रश्नाचे उत्तर म्हणून देखील आपल्या चॅनलवरती आपण लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना उत्तर देत असतो. आपण याआधी आपल्या चॅनलवरती बघू शकता. त्याचबरोबर काही आता या योजनेविषयी बऱ्याच साऱ्या चॅनलवरती माहिती आली असेल, त्या ठिकाणी जीआर वगैरे आपल्याला दाखवले असतील. तर मित्रांनो, यामध्ये बऱ्याच साऱ्या व्हिडिओमध्ये जे आहे तर काही ना काही माहिती जी आहे तर ती सांगण्याची राहून जाते किंवा काहीतरी अर्ज करणाऱ्याच्या मनामध्ये काहीतरी शंका जी आहे तर ती राहून जाते. तर आज आपण या योजनेसाठी म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये कुठल्या महिला पात्र असणार आहेत, त्यांचे वय काय असणार आहे, त्यांना कुठले डॉक्युमेंट लागणार आहे, अर्ज करण्याची प्रोसेस काय असणार आहे आणि अर्ज केव्हा सुरू होणार आहे, तर ही संपूर्ण माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या इतर मित्रांना शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, जीआर काय अशा प्रकारे आहे जो की आपण स्क्रीनवर बघू शकतात. यामधील महत्त्वाचे आणि मुख्य मुद्दे जे आहेत तर ते आपण बघूयात. तर योजनेचे जे लाभार्थी आहे तर तो महाराष्ट्र राज्यातील असायला हवा. त्याचबरोबर ज्या महिलेचे वय जे आहे तर ते 21 वर्ष आहे आणि जास्तीत जास्त 60 वर्षापर्यंत या योजनेचा लाभ भेटणार आहे. विवाहित किंवा घटस्फोट वा घटस्फोटित, परित्यक्त आणि निराधार महिला किमान जे वयवर्ष अट आहे म्हणजे लाभ घेण्यासाठीची तर ती 21 वर्षे आहे. तर 21 वर्षापासून 60 वर्षापर्यंत आपल्याला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करण्यासाठी लाभार्थ्याचे बँक खाते असणे जे आहे तर ते आवश्यक आहे, कारण आपला जो लाभ आहे तर तो सरळ आपल्या बँक अकाउंटमध्ये सबमिट होणार आहे किंवा आधारला जे बँक अकाउंट लिंक असेल तर त्या खात्यामध्ये पैसे जे आहे तर ते येणार आहेत. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न जे आहे तर ते 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे.
म्हणजेच आपल्याला जे यामध्ये उत्पन्नाचा दाखला द्यायचा आहे किंवा उत्पन्नाचे सर्टिफिकेट द्यायचे तर ते साधारण 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे किंवा वार्षिक संपूर्ण जे ओव्हरऑल कुटुंबाचं उत्पन्न आहे तर ते 2.5 लाखापेक्षा नसायला पाहिजे. त्यानंतर अपात्रता काय आहे, तर ज्यांचे कुटुंबीय एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाख आहे, आत्ताच आपण बघितलं. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरधारक आहे म्हणजे RTI वगैरे जे भरत असतील. त्यानंतर कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी किंवा इतर कुठल्याही गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्ये असेल तर त्यांना देखील या योजनेचा लाभ घेता येणार नाही. सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे 1500 किंवा 1500पेक्षा जास्त लाभ घेतलेला असेल, म्हणजे या रकमेपेक्षा जास्त कुठल्या रकमेचा लाभ घेतला असेल तर त्या ठिकाणी त्या महिलेला योजनेसाठी पात्र करण्यात येणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार आहेत त्यांना देखील या योजनेचा लाभ भेटणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकार, बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक जे आहेत. त्यानंतर ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरापेक्षा जास्त शेतजमीन आहे, म्हणजे संपूर्ण फॅमिली किंवा कुटुंबाची जमीन जी आहे तर ती 5 एकरापेक्षा जास्त असेल तर त्यांना देखील या योजनेचा लाभ घेता येणार नाही. त्याचबरोबर ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे तर यामध्ये आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांकडे ट्रॅक्टर असतात, तर आपण इथे आपण बघू शकता स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे की ट्रॅक्टर वगळून ज्यांच्या कुटुंबाकडे चारचाकी वाहन आहे तर कुठली, तर त्यांना देखील या योजनेचा लाभ घेता येणार नाही. तर आता हे झाले पात्रता आणि अपात्रताचे निकष. त्यानंतर आपले डॉक्युमेंट कुठले लागणार आहेत, तर योजनेचा लाभ घेण्यासाठीची जी प्रक्रिया आहे तर ती ऑनलाईन अर्जाद्वारे आहे. त्यामध्ये आता जे डॉक्युमेंट आहे तर ते लाभार्थ्याचे आधार कार्ड, त्यानंतर महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र किंवा महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखला. तर अधिवास प्रमाणपत्र म्हणजे आपल्याला जे महाराष्ट्र राज्याचे डोमिसाईल आहे तर ते लागणार आहे. त्याचनंतर आपल्याकडे जर हे सर्टिफिकेट नसेल तर जन्माचा दाखला असला तरी देखील चालेल. सक्षम प्राधिकरणाने दिलेल्या कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, तर उत्पन्नाचा दाखला देखील या ठिकाणी आपल्याला अपलोड करण्यासाठी लागणार आहे. त्यानंतर बँक पासबुकचे फ्रंट पेज झेरॉक्स, त्यानंतर passport size photo, ration card. Ration कार्डमध्ये महिलेचे नाव असणे आवश्यक आहे. जर आपले नाव किंवा महिलेचे नाव, कुटुंबातील महिलेचे नाव रेशन कार्डमध्ये नसेल तर ते लवकरात लवकर जोडून घ्या, कारण संपूर्ण कुटुंबाची माहिती जी आहे तर ती या ठिकाणी द्यायची आहे. त्यामुळे रेशन कार्डमध्ये महिलेचे नाव असणे आवश्यक आहे.
त्यानंतर सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याचे हमीपत्रक, म्हणजे हमीपत्रक जे आहे तर ते त्या ठिकाणी टर्म अँड कंडिशन या अशा पद्धतीने ॲक्सेप्ट करावे लागणार आहे. तर ते ऑनलाईनच असणार आहे, त्यामुळे याचे काही टेन्शन नाही. फक्त आपल्याला जे उत्पन्नाचा दाखला आहे कुटुंब प्रमुखाच्या नावाने 2.5 लाखापर्यंतचं द्यायचं आहे. त्यानंतरची जे प्रक्रिया आहे तर अर्ज करण्याची, तर अंगणवाडी सेविका किंवा मग सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक यांच्याद्वारे जे आहे तर ते अर्ज करता येणार आहे आपल्याला. तर मित्रांनो, आता ही झाली या योजनेविषयीची म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची माहिती. या व्यतिरिक्त आपल्याला यामधील काही जर प्रश्न असतील तर आपण खाली कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आता पुढील व्हिडिओमध्ये आपण पीक विमा भरताना आता शेतकऱ्यांनी केलेल्या चुका ज्या आहेत तर त्या दुरुस्त कशा प्रकारे करता येतील. काही शेतकऱ्यांनी घरून देखील पीक विमा भरलेला आहे, त्यामुळे त्यांना खूप जास्त अडचणी आलेल्या आहेत. काहींचे सर्कल चुकलेले, काहींचे अकाउंट नंबर चुकलेले, काहीचा IFSC कोडचा प्रॉब्लेम आहे. तर याविषयीची माहिती आपण पुढील व्हिडिओ बघणार आहोत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच प्रकारे आता एक एक योजनेची जे माहिती आहे तर ते आपण आपल्या चॅनलवरती देणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं या म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म जे आहे तर ते उद्यापासून सुरू होणार आहेत. तर आपल्याकडे जर हे संपूर्ण डॉक्युमेंट असतील आणि आपण या योजनेसाठी पात्र असाल तर आपण या योजनेसाठी अर्ज करू शकता. यामध्ये आता संपूर्ण अर्ज सबमिट केल्याच्या नंतर पात्र आणि अपात्र दोन्ही महिलांचे ज्या लिस्ट आहेत तर त्या प्रसिद्धी करण्यात येणार आहेत. त्यामुळे आपण आपले डॉक्युमेंट वगैरे जे आहे तर ते कलेक्ट करा किंवा डॉक्युमेंट काढून घ्या, रहिवासी प्रमाणपत्र किंवा डोमिसाईल.